नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सीमा मात्र स्वीटीला धमकावत असते की हे घर आल्या आल्या ताब्यात घ्यायचं नाही आणि तेवढ्यात तिथे शुभा येते आणि विचारू लागते, काय गं सीमा, काय समजावते आहे तिला? तेव्हा ती म्हणते, काही नाही, एवढंच सांगत होते की आत्ताच लग्न झालं आहे ना, नवीन नवरी आहे, कशाला एवढी घाई करते कामाची? तर तेव्हा शुभा म्हणते, हो बरोबर म्हणते आहे गं ती, अभी तुम थांबो, अभी तुम बिलकुल काम मत करो, तुम नई नवरी हो ना, असं तोडकं मोडकं हिंदी आणि मराठी मिक्स करून ती बोलत असते आणि सांगते की आयुष्य पडलं आहे हे सगळं करायला, आता हे करायची गरज नाही. आणि स्वीटीला मात्र आता हसू आवरत नाही. दुसरीकडे मात्र सगळेजण आईस्क्रीम खाण्याचा प्लॅन बनवतात, मात्र सीमा जात नाही कारण तिला प्रॉपर्टीचे पेपर काढून घ्यायचे असतात. इतक्यात मात्र आता शुभाला जाताना आठवतं की खिडकी बंद करायची राहिली आहे म्हणून ती घराच्या दिशेने जाते, पण अचानक तिला आपल्या रूममध्ये कोणीतरी असल्याची जाणीव होते म्हणून ती रूममध्ये जाते आणि तेवढ्यात तिला सीमा दिसते. त्यामुळे ती सीमाला विचारते की तू इथे काय करते आहे, आमच्या कपाटाजवळ काय शोधते आहे? तेव्हा सीमा खूप घाबरते आणि तिला सांगते, आई माझं डोकं इतकं दुखत होतं ना की मला माझी मीटिंगसुद्धा कॅन्सल करावं लागली, खूपच ठणकतं आहे डोकं, त्यामुळे मी तुमची औषधं शोधत होते. ती म्हणते, पण औषधं कपाटात नसतात, तिकडे ड्रॉवरमध्ये आहे. आणि त्यामुळे ती अजूनच नाटक करू लागते की फारच दुखतं आहे डोकं. तर ती म्हणते, अगं मग औषधाने एवढा फरक नाही पडणार, थांब मी काढा बनवते. आणि असं म्हणून आता लगेचच पुन्हा ती चावी काढून घेते सीमा आणि त्यानंतर काढा बनवण्यासाठी शुभा किचनमध्ये जाते. तेवढ्यातच तिथे यशवंत येतो आणि आईस्क्रीम खाण्यासाठी ती नकार देत असते, कारण तब्येत तिची ठीक नसते सीमाची, म्हणून तिला आता काढा बनवायचा असतो. तर आता यशवंत चिडून म्हणतो, ठीक आहे मी नाही आणणार तुझं आवडतं फ्लेवर, आणि असं म्हणत तिथून निघून जातो. मात्र शुभाला खात्री असते की यशवंत नक्की येत येताना तिच्यासाठी आईस्क्रीम घेऊन येईल. आणि आता त्यानंतर मात्र ती किचनमध्ये काढा बनवण्यासाठी पुन्हा निघून जाते आणि सीमा मात्र पुन्हा तिचे प्रयत्न सुरूच ठेवत असते. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता स्वीटी आणि मकरंदच्या लग्नाची तयारी सुरू झालेली असते. तिथे ते पाहुण्यांची यादी करत असतात. तेव्हा आता शुभा विचारू लागते की याच्यामध्ये आता सीमाच्या आईचं नाव घातलं नाही. तेव्हा यशवंत म्हणतो, अगं अजून समीरची यादी यायची बाकी आहे आणि त्याच्या यादीमध्ये असेलच त्यांचं नाव, त्यामुळे इथे घातलं नाही. आणि हे सगळं आता सीमा ऐकत असते. त्यानंतर रूममध्ये समीरही यादी करत असतो आणि त्यामुळे सीमा त्याच्या हातातली यादी घेते आणि वाचते, पण समीरने मात्र तिच्या आईचं नाव त्यात लिहिलेलंच नसतं. त्यामुळे आता ती भयंकर चिडते आणि ती त्याला जाब विचारते, परंतु तो काही बोलण्याच्या आतच आता सीमा ती डायरी फेकून देते आणि म्हणते, आता फायनल लिस्टमध्ये सुद्धा माझ्या आईचं नाव लिहायचं नाही, हे कायम लक्षात ठेवायचं. आणि असं म्हणून ती आता भयंकर चिडते. दुसरीकडे आता बुकिंग करायला शुभा आलेली असते आणि तिच्यासोबतच एक लेडीज पण आलेली असते. आता हॉलची बुकिंग चालू असते. ते झाल्यानंतर तिथला कर्मचारी म्हणतो की हे घ्या आणि सही करा. आणि सही म्हटल्यावर आता शुभा मात्र तिथेच थांबते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.